सुदाम 265, केदारी महेंद्र शिवाजी 358, कोकणे प्रवीण शंकर 292, गवळी रजनी प्रकाश 262, चव्हाण गणेश संपत 373, जवंजाळ योगिता केशव 258, तायडे श्रीकृष्ण अर्जुन 371, धस मधुकर बाबूराव 352, नेपाली सरला धरमसिंह 261, पाकेरे आनंद दत्तात्रय 352, पानसे कांचन चंद्रशेखर 274, फाटक राजू पांडुरंग 370, मलकापुरे शेफाली जयेश 355, मोरे प्रवीण श्रीरंग 376, मोरे विजय आत्माराम 361, मोहोळ अभिषेक अनिल 272, मोहिते सागर मनोज 282, शिंदे प्रमिला संतोष 269, शिंदे संदीप सोपान 369, शेख फारुख अब्दुल गनी 345, साखळे प्रवीण साहेबराव 353, साबळे अमोल गोरख 269, हनमगर जितेंद्र माणिक 348. थांबा थांबा जरा. मी घोषित करतो की सर्वसाधारण मतदारसंघामध्ये आपण एकूण उमेदवार 26 होते, आपल्याला निवडून द्यायचे होते 14. जे 14 उमेदवार निवडून आलेत त्यांची नावं मी पुढील प्रमाणे वाचतोय. शिंदे संदीप सोपान, मोरे प्रवीण श्रीरंग, काकडे सुरेश विलास, चव्हाण गणेश संपत, तायडे श्रीकृष्ण अर्जुन, फाटक राजू पांडुरंग, मोरे विजय आत्माराम, केदारी महेंद्र शिवाजी, मलकापुरे शेफाली जयेश, साखळे प्रवीण साहेबराव, धस मधुकर बाबूराव, पाकेरे आनंद दत्तात्रेय, हनमगर जितेंद्र माणिक, शेख फारुख अब्दुल गनी हे सिंहगड PMI संस्थेच्या 2025 ते 2030 या कालावधीसाठी सर्वसाधारण मतदारसंघातून यथोचितरित्या निवडून आलेले मी जाहीर करतो. अजून आहे, टाळ्या वाजू नका प्लीज, सगळं झाल्याशिवाय. दुसरा मतदारसंघ आहे महिला मतदारसंघ. महिला मतदारसंघामध्ये 4 उमेदवार होते, त्यापैकी आपल्याला निवडून द्यायचे होते 2. सर्वप्रथम मी मतदान पडलेल्या उमेदवारांची नावं सांगतो. चाळके सुहासिनी सुहास 265, जाधव प्रतिभा शिवदास 358, मारणे मयुरी सतीश 273, शिंदे शकुंतला शिवाजी 342. यापैकी मी घोषित करतो की जाधव प्रतिभा शिवदास आणि शिंदे शकुंतला शिवाजी हे महिला मराठी मतदारसंघातून यथोचितरित्या निवडून आलेले आहेत.
पुढचा मतदारसंघ आहे अनुसूचित जाती अनुजमाती. त्यापैकी 6 उमेदवार होते, निवडून द्यायची होती जागा 1. त्यापैकी आदमाने दशरथ दादाराव 3 मते, ओहोळ नानासाहेब बापू 365, कापडे वैशाली विठ्ठल 24, दादवड मकरंद शांताराम 3, पंडित प्रकाश तुळशीराम 4, साळुंखे अमल गोरक्षनाथ 225. मी जाहीर करतो की ओहोळ नानासाहेब बापू अनुसूचित जाती जमातीमधनं यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. पुढचा मतदारसंघ आहे इतर मागास प्रवर्ग. त्यामध्ये 2 उमेदवार होते. त्यापैकी पेंढारे प्रवीण गंगाराम 298, रहाटे सुदेश राजाराम 362. मी घोषित करतो की रहाटे सुदेश राजाराम हे यथोचितरित्या इतर मागासवर्ग प्रवर्गात निवडून आलेले आहेत. पुढचा मतदारसंघ आहे विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्ग. उमेदवार होते 4. कोंगारी मंदाकिनी श्रीनिवास 1 मत, देवे शिवाजी विठ्ठल 267, पुजारी सिद्धू पुंडलिक 374, शिंगारे कोमल गणेश 4 मते. मी घोषित करतो की पुजारी सिद्धू पुंडलिक हे मतदारसंघातून यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. याप्रमाणे आपले निकालपत्राचं वाचन पूर्ण झालेलं आहे. निवडणुकीसाठी आपण.